तूर पाहासाठी आलो तुमच्यावाली.
पूर्ण पत्ता सांग ना तुमचा.
बग्गी वसंतराव शालिग्रामजी गोडे.
हां.
बग्गीला असतो मी.
हां.
समजलं आम्हाला तुमच्या तुरीबद्दल.
हां.
चला बा म्हटलं, तूर पाहूनच घ्या. मोबाईलमध्ये पाहिली.
हां, यूट्यूब पाहिली.
हो, पण ते काही वाटलं नाही तेवढं.
हां.
समक्ष गाव जवळ आहे बा म्हटलं, चला पाहून येऊ.
हां.
गावापासून आलो पण अशी तूर नाही आहे. आणि ह्या तुरीची क्वालिटी, शेंग, हिचा शेवरा प्लस म्हणजे का हा, बिलकुल.
हां. वैशिष्ट्यपूर्ण आहे ना?
असं पाहिलंच नाही.
जे मी सांगितलं यूट्यूबवर तर माझी तूर अशी वाढली, तशी वाढली, उंच वाढली, शेवरा 3 फूट आहे.
असं पाहिलं नाही. आणि तुमचं अंतर एवढी 10 फुटाचं अंतर असूनही तुमचं अंतर पूर्ण ते जुळून राहिलं.
10 फूट टोटल. आणि आता तुम्हाला मी कोरडू वावर शेत दाखवले, ओलता दाखवले, एक मिनिट.
हा, आणि तेही हो.
तर तुम्हाला मी 4-5 शेत दाखवले जवळचे माझे. टोटल शेत कशा प्रकारचे आहे?
बिलकुल असेच आहे, याच्यातनी काहीच तुमचा फरक नाही आहे. आणि खर्चही पुन्हा तुमचा आटेकाट्यातच आहे.
खर्च काहीच नाही.
असा जसा खर्च करते कास्तकार तेवढा खर्चही नाही आहे.
त्याच्यापेक्षा कमी करतो बरं तुम्ही.
त्याच्यापेक्षा कमी खर्चात नाही तुमचं जास्त उत्पन्न आहे.
मी इमेमॅक्टिन मारतो.
आणि आता तुमच्याही गावापासून आलो होतो, इथपर्यंत आलो तर तुमची अशी तूर नाही आहे.
साधा
आणि आमच्याही गावापासून आलो तर आम्हाला अशी तूर नाही दिसली. आमच्या तुरीचं रोगानं खाल्ल्या.
हो.
इथं तुमच्या तुरीवर रोग नाही, काही नाही, काही नाही.
मरोग आहे का?
मग रोग नाही, काहीच नाही.
प्रत्येक शेंग पा कन्वर्ट केली आहे, हे बघा.
मग काय तर. आणि शेवरा तुमचा 3 फुटापर्यंत.
प्रत्येक शेंग 4 दाण्याची. हे बघा, 4 इथं 20% उत्पन्न वाढलं आपलं भाऊ. हे बघा.
हा हो, चार दाण्याची सिरीजच आहे.
सांगायचं तात्पर्य म्हणजे 4 दाणे शेंगा, आता शेंगा चरपट असते आहे.
हा? हो, चार दाण्याची सिरीज आहे पूर्ण.
एकही किडक नाही आहे. हे बघा, हे क्वचित 5 दाणे, हे कॅमेरा गेले भाऊ.
एकही किडक नाही आहे. हा हो हो. क्वचित कचित पाच दाण्याची शेंग आहे, है ना?
5 दाण्याची, पण 98% 4 दाण्याची.
चार ते पाच. हो, टोटल चार दाणे आहे आणि क्वचित कचित तिला पाचही दाणे आहे.
माझं म्हणणं आहे काय, 4 दाणे आहे, बरोबर आहे.
पाचही दाण्याची शेंग आहे.
जे सांगितलं यूट्यूबवर त्याच्यानुसार आहे का नाही?
हाय हाय हाय.
यूट्यूबमध्ये एवढं खास दिसत नाही जे रिअलमध्ये दिसते.
नाही, हा मग तेच ना, आम्हाला जसं पाहायला भेटलं, कारण आपण असं पाहिल्यापेक्षा आपण समक्ष शेतात जाऊनच पाहू बा म्हटलं.
हां. हो.
असं पाहिलं तर याच्यात फरक नाही पडते.
आणि तुम्हाला आता एकच शेत नाही दाखवलं मी डेमो म्हणून, माझे सगळे शेत दाखवले, जे हलके दाखवले, भारी दाखवले, सेम क्वालिटी आहे वाढ.
नाही नाही, पूर्ण शेती दाखवली, पूर्ण शेती दाखवली. हा, आणि जमीन तेवढी खास नसून तुमची तूर खास आहे.
मग शेजारचे शेत पाहून घ्या कसे आहे.
मेन म्हणजे हा प्रॉब्लेम आहे. शेजारचे तुरीपेक्षा एवढं हे नाही आहे. ते तुम्ही लयच लयच जोरदार तूर आहे.
माझा दावा आहे भाऊ, या तुरी एवढी तूर एकही व्हेरायटी नाही आहे.
नाही नाही नाही.
हे माझं सुयांश 17 संशोधित स्वतः केलेलं वाण आहे.
हम्म हम्म हम्म. लयच जोरदार तूर आहे.
अजून आणि फवारणी किती? फक्त 2 फवारणी केली आहे.
आणि दोन फवारण्या केल्या आहे म्हणता.
हो.
आमच्या तर पाच पाच सहा सहा फवारण्या होऊन राहिल्या.
माझी लाईव्ह व्हिडिओ असते. मी 26 नोव्हेंबरला पहिले फ्लोरिंगसाठी एक फवारणी घेतली आणि आता समजा आता 18 15 तारखेला, 15-16 तारखेला दुसरी फवारणी केली.
हा. आजची 20 तारीख. हा हा हा.
बस 2 फवारणी. आता तिसरी फवारणी मी 15-20 दिवसांनी करीन, 20-25 दिवसांना, म्हणजे शेवटली बस.
बरोबर आहे ना. शेवटली तिसरा फवारा समजा.
आणि माझे असेच प्रयोग आहे.
तिसरा फवारा. लय जोरदार काम आहे.
याच्या डुकराचा मी एक माझा स्वतः फॉर्म्युला बनला आहे, ते विषय आहे, हे पाहून घ्या.
हो, डुकराचा त्रास नाही आहे. हा, तुमच्या वावराला तार नाही आहे, काडी नाही रोईली आहे का तार नाही बांधला आहे का, काहीच नाही आहे.
तार नाही. शेजारचे तार कसे लावते लोक, तार लावते, खर्च करते लोकांचे.
शेजारी लोक तीन दोन तीन तीन पदरी तार आहे, याच्यातनी तारही सुद्धा नाही आहे, नाही आहे.
आपल्या नाही काय, आपल्या जे नदीकाठचे पाहिले, नदीकाठचे कसे आहे?
तारही नाही आहे. नदीकाठची शेती तशीच आहे, डुकराचा अजिबातच त्रास नाही आहे. तोही एक मेन प्रॉब्लेम आहे.
3 गावातली शेती आहे आपली, 3 शिवारमध्ये शेती आहे.
बरोबर आहे ना.
आहे कुठे तार? तरी नुकसान मी दहा सांगतो का आपला नुकसान दाखवून द्या.
नाही नाही, तार नाही आहे. नाही नाही नाही, तार नाहीच नाही तुमच्या इकडे, डुकराचा त्रास नाही आहे. आता पापर गावापासून किती किलोमीटर अंतरावर? 2 किलोमीटरच नाही.
हो, 2 किलोमीटर गावाचे सगळं, 1-2 नदीकाठचे.
हा हो ना, हेही 1 किलोमीटर आहे.
इथे नदी आहे 50 फुटावर, इथं 50 पाईपवर नदी आहे 100 फुटावर.
बरोबर आहे ना. मग काय तर, पण डुकराचा त्रास नाही तुमच्या, डुकरंसुद्धा फिरलेले नाही आहे. हाही एक मेन प्रॉब्लेम आहे.
हो, नाही आले तर खात नाही ते, ते मी सगळं सांभाळतो.
आले तरी खात नाही. त्याच्याही औषध आहे तुमच्याजवळ. काय कमाल आहे.
असे माझे यशस्वी प्रयोग आपल्यापर्यंत, शेतकऱ्यापर्यंत मी यूट्यूबच्या माध्यमातून देतो.
अशी क्वालिटीच नाही आहे तुमच्या.
आणि ज्याला गरज भासते ते येते.
बरोबर आहे ना.
आता प्रत्येक शेतकरी मी अशा प्रतिक्रिया घेतो, याच्यासाठी घेतो का लोकांना माहीत झालं पाहिजे.
हम्म. बरोबर आहे ना.
लोक एवढे असून लोकांना कसं वाटते, खोटं वाटते.
खोटं वाटेल लोकांना, साहजिक आहे ना.
याच्यासाठी मी प्रतिक्रिया घेतो आणि यूट्यूबवर टाकतो बस.
हम्म, हम्म, हम्म.
हाच माझा एक हेतू आहे.
खोटं वाटतेच ना लोकांना.
माझं उत्पन्न वाढलं, लोकांचं वाढलं पाहिजे, त्यांचं भलं झालं पाहिजे, हाच माझा एक उद्देश आहे, दुसरा काहीच नाही.
हम्म. बरोबर आहे ना. आपला शेतीचा धंदा आहे, आपल्याला असं वाटते बा ज्यांना जसं केलं तसं आपण केलंच पाहिजे, कारण धंदाच आपला तो आहे ना.
हो, केलं पाहिजे. आणि माझं चॅलेंज आहे भाऊ, ह्या व्हेरायटीला चॅलेंज आहे.
हां, बरोबर आहे ना.
कोणी चॅलेंज स्वीकार आपलं आलं, अशी व्हेरायटी कमी खर्चात दाखवून द्या मला.
हम्म, हम्म, हम्म. कमी खर्चातली, खर्च कमी.
नाही तर याला ड्रीप केला अजूनही 5 मिनिटं वाढवतो. ड्रीप करा, मग वॉटर खत द्या.
अरे बापा, ड्रीप जर असलं तर का नाही, हे तर कोरडवाहू शेत असल्यासारखंच आहे ना.
हो, काहीच नाही. हे शेत कोरडू अशीच तूर येते.
मग काय, मग कोरडवाहू शेत असल्यासारखं आहे ना हे.
तुम्ही माझा 2022चा हिडो बाईचा, माझा युट्यूबवर हिडो आहे 2022च्या शेतातला, अर्धी तूर जळली आहे, इकून जळत आहे बॅबरीतनी, तर त्याच्यातही मला इथं एकरी 8 क्विंटल तूर पिकवली या 2 एकरातनी.
हा हो, बरोबर आहे ना. हम्म, हम्म, हम्म. हो ना. हो का.
हे शेत जर 2.75 एकर आहे, पण इकून येऊन जळते म्हणून ते कमी होते.
हा हा हा.
अशीच तूर आहे, 2022चा हिडो आहे.
बरोबर आहे ना. हो का.
सेम क्वालिटी मी 7 कंटिन्यू अशीच ठेवली आहे.
बरोबर आहे.
आता माझ्या याच्यातली प्रयोग चालू आहे, काय काय करा. मी आता दरवर्षी याच्यात चेंज करत आहे आणि दररोज अशीच पेरत आहे.
हम्म, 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 हम्म. नाही आहे, खरोखरच आहे हे, पाहण्यालायक आहे.
हे विषय आहे. ह्या शेतांनी 20-25 म्हणजे घेतले त्यापासून 69च्या पासून हेच चालू आहे, तूर आणि सोयाबीन, तूर सोयाबीन.
असं का. बरोबर, तूर सोयाबीन.
म्हणजे आधी पराठी होती म्हणा, पण हे तूरच चालू आहे कंटिन्यू.
हम्म, हम्म. हो, आता परत जायलाच आहे ना.
असं काही नाही काय हे आज यावर्षी लावली, निंदन नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा हो हो.
अजून निंदन नाही केला मी.
काहीच नाही, काहीच कमी खर्चातच काम झालं आहे ना हे.
फक्त राऊंड अपमध्ये तणनाशक मारतो, राऊंड अप एक लायसेन एवढंच.
हा हो, करा लागते. आणि करूनही असं येत नाही.
कमी खर्चात जर एवढं येत असेल तर अजून काय पाहिजे मग?
खर्च कमी एक तसं सोडा, पण खर्च करूनही येऊन नाही राहिला ना. त्यात आमच्या इथे एवढा खर्च केला, ज्वारीने तुरी केल्या, इतका खर्च, तीन तीन चार चार फवारे झाले.
धुवारीचा हा झाड मेला काय?
तुमच्या वाराचे ज्वारीचा आसरही दिसून नाही राहिला, एकही झाड नाही तुमच्यावाला दिसून राहिला.
एका झाड दाखवून द्या, धुवारीचं मार दाखवा, मररोग दाखवा, वांजोळ वान झाड झाड वांजोळ वान झाड झाड दाखवा.
हिरवा कंच माल दिसून राहिला. नाही नाही, तेही नाही आहे.
सगळ्या प्रतिकूल परिस्थिती अनुकूल ठरणारं वाण सुयांश 17.
बिलकुल बरोबर आहे ना, आहेच ते खरोखर आहे.
धन्यवाद भाऊ, आपल्या शेताला भेट दिल्याबद्दल.
हा हो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार. त्या बंद.